खरं मित्र म्हणजे वेळ नाही तरी तुमच्या पाठीशी उभा असतो. सकाळ झाली. सूर्य उजेडाने गावभर पसरला, पण सृष्टीच्या मनात काळोख होता. ती शाळेतून बाहेर पडत होती. हातात जुनी बॅग, डोळ्यात अश्रू, पण मन थोडं वाकडं. आज तिच्या आयुष्यात एक मोठा टर्निंग पॉइंट होता, शाळेचा शेवटचा दिवस. आणि मग कॉलेज, नोकरी, जीवनात वेगवेगळे मार्ग. पण आज तिला फक्त एका व्यक्तीची आठवण येत होती, तिचा मित्र अजय. अजय आणि सृष्टीची ओळख छोट्या वयात झाली होती. पहिलेच दिवस शाळेच्या मैदानावर दोघांनी एकत्र क्रिकेट खेळलं आणि त्या खेळातच एक अनोखी जुळवाजुळव तयार झाली. अजय नेहमीच हसरा, खेळकर, पण समजूतदार. सृष्टीचं मन ताब्यात ठेवणारा, पण तिच्या प्रत्येक छोट्या दुखण्या समजून घेणारा. त्यांच्या मैत्रीची सुरुवात काही खास नव्हती, पण ती हळूहळू जगातल्या प्रत्येक गोष्टीतल्या आधाराची बनली. शाळेतील दिवसाचे आठवणी फक्त मज्जा नव्हत्या, तर शिकवणही होत्या. एकदा परीक्षा जवळ आली आणि सृष्टीला गणित समजत नव्हतं. ती रडत होती, पण अजय तिच्या शेजारी उभा राहिला. "काय झालं? तुला त्रास आहे का?" त्याने विचारलं. सृष्टी हसली, पण डोळ्यात पाणी होतं. अजयने तिला हात धरून सोबत बसवलं आणि गणिताचे प्रश्न एक एक करून सोडवायला मदत केली. त्या दिवशी तिला कळलं, खरं मित्र नेहमी सोबत असतो, फक्त मजा करण्यासाठी नव्हे. कॉलेजमध्ये त्यांच्या मार्गामध्ये अंतर आलं, पण मैत्री टिकली. अजय इंजिनिअरिंगसाठी दुसऱ्या शहरात गेला. सृष्टीचं वाचन व लेखनाचे दिवस सुरू झाले. Phone calls, video calls, messages या छोट्या संवादांनी मैत्री मजबूत ठेवली. कधी कधी दोघे एखाद्या जुन्या आठवणीवर हसत बसायचे, कधी गप्पा न करता फक्त एकमेकांच्या उपस्थितीत शांत बसायचे. एक दिवस सृष्टीला कॉलेजमध्ये गंभीर समस्या आली. एक प्रोजेक्ट वेळेत पूर्ण करणे शक्य नव्हते. ती रडत होती, कधी एकटेपणा जाणवत होतं. अजयला फोन केला आणि त्याने लगेच ट्रेन्स पकडल्या. शहरातून तिला मदत करण्या आला. त्याने फक्त प्रोजेक्टमध्येच मदत केली नाही, तर तिला समजावलं की संकट कितीही मोठं असलं तरी मित्र सोबत असेल तर हलके वाटतं. त्या दिवशी सृष्टीला जाणीव झाली की मैत्री म्हणजे फक्त हसणं नाही, तर एकमेकांच्या कठीण वेळात पाठीशी उभं राहणं आहे. वर्ष गेली, नोकरी नवीन, मित्र नवीन, अनुभव सगळं आयुष्यात आले. पण एक गोष्ट कधी बदलली नाही, सृष्टी आणि अजयची मैत्री. त्यांनी एकमेकांना आयुष्यभरासाठी मित्र म्हणून निवडलं होतं. एकदा सृष्टीला तिच्या करिअरमध्ये मोठा निर्णय घ्यायचा होता. विदेशात नोकरी स्वीकारली का? ती घाबरत होती. अजयच्या आवाजात स्पष्टता होती.
तुला जिथे जायचं आहे तिथे मी तुझ्या पाठिंबा देतो. निर्णय तुझा, पण मी आहेच. त्या शब्दांनी तिला आत्मविश्वास मिळाला. मैत्री फक्त गोड आठवणी नाहीत, ते संघर्ष, एकमेकांच्या चुका समजून घेणे, वेळेवर आधार देणे आणि एकमेकांच्या स्वप्नासाठी प्रेरणा बनणे आहे. अजय आणि सृष्टी यांची मैत्री ही शिकवण होती, खरं नाते फक्त प्रेम किंवा कुटुंबावर आधारित नसतं. मैत्री म्हणजे जीवनाची खरी शाळा आहे. एक दिवस अचानक सृष्टी आणि अजय जुनी शाळेच्या मैदानावर भेटले. 12 वर्षानंतर दोघे हसत होते, डोळ्यात हलकी ओलेपण होती. त्यांनी एकमेकांच्या हातात हात ठेवला आणि हसत हसत आठवणी सांगायला सुरुवात केली. कधी चुकलेली परीक्षा, कधी पावसात भिजलेली खेळायची आठवण आणि कधी एकमेकांना दिलेला आधार. त्या क्षणात त्यांना कळलं की मैत्रीचा अर्थ फक्त वेळेपुरता नाही, ती आयुष्यभर टिकते. रात्री सृष्टी घरी आली. विचार करत होती, मैत्री हीच खरी संपत्ती आहे. ती घरात बसली, जुना फोटो पाहत होती. प्रत्येक स्मित आणि प्रत्येक संघर्ष त्यांना जवळ आणले. मैत्री म्हणजे फक्त मजा नाही, तर जीवनातला आधार, पाठीशी उभं राहणारा विश्वास आहे. शेवटी एवढंच, खरं मित्र आपल्याला केवळ हसवतो नाही, तो आपल्याला उभं राहायला शिकवतो, संघर्षात साथ देतो आणि आयुष्यभर आपल्यात राहत असतो. कशी वाटली कथा?